विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या अभ्यासक्रमामध्ये दलित साहित्याचा अभ्यास करत असाल. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये मराठी साहित्यामध्ये अनेक वाङ्मय प्रवाह निर्माण झालेले आहेत. दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, स्त्रीवादी साहित्य, कामगार साहित्य असे अनेक हे वाङ्मय प्रवाह आहेत. दलित साहित्यामध्ये कथा, कादंबरी, नाटक, आत्मचरित्र आणि समीक्षा अशा विविध वाङ्मय प्रवाहांनी दलित साहित्य समृद्ध झालेलं आहे. आज आपण दलित रंगभूमी याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. या चर्चेसाठी आज आपल्याकडे रामनाथ चव्हाण हे आलेले आहेत. रामनाथ चव्हाण यांचं साक्षीपुरम आणि बामणवाडा ही नाटकं बहुचर्चित आहेत. दुसरे व्ही सी शिंदे यांचं काळोखाच्या गर्भात हे नाटक बहुचर्चित झालेलं आहे. दलित रंगभूमीच्या उभारणीमध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. तिसरे संजय पवार, कोण म्हणतं टक्का दिला या नाटकांनी त्यांचं नाव सुपरिचित झालेलं आहे. या तीन थोर दिग्गज नाटका नाटककारांच्याकडून आपण दलित रंगभूमीविषयी अधिक माहिती करून घेणार आहोत. आबा, मी सर्वप्रथम आपल्याला प्रश्न विचारतो, दलित रंगभूमीची सुरुवात, दलित रंगभूमीची पार्श्वभूमी याविषयी आमच्या विद्यार्थ्यांना थोडी माहिती द्याल का?
दलित रंगभूमीची जी निर्मिती झाली ही काळाची गरज होती. काळाच्या ओघामध्ये ज्या वेळेला ग्रामीण विभागामध्ये सुद्धा शिक्षण पोहोचलं त्यावेळेला एक नवा वर्ग सुशिक्षित झाला आणि त्यानं ज्या वेळेला रंगभूमीवर सादर होणारी नाटकं बघितली त्यावेळेला समग्र जीवनाचा त्याच्यामध्ये समावेश नव्हता. तर त्या समग्र मानव समूहाच्या जीवनाला त्याचा जो अभाव आहे तो दूर करण्यासाठी या सुशिक्षित तरुणांनी एक स्वतंत्र नाटक तयार केलं. ती काळाची गरज होती. तसं पाहिलं तर मानवमुक्तीच्या चळवळीचा हा एक सांस्कृतिक विभाग म्हणून दलित रंगभूमीची स्थापना झाली. यापूर्वी फुले आंबेडकरांचा विचार हा निरक्षर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तमाशा कलेवर आधारलेले सत्यशोधक जलसे आणि आंबेडकरी जलसे निर्माण झाले. फुले आंबेडकरांचा विचार हा ग्रामीण विभागातल्या लोकांपर्यंत ह्या जलशाच्या माध्यमातून या कलावंतांनी पोहोचवला. तसं पाहिलं तर तळागाळातले जे लोक होते, दलित लोक होते, यांची कला म्हणजे तमाशा कलाच होती. तमाशा कला ही अत्यंत बहुजन समाजाची लोकप्रिय कला आणि या कलेमध्ये रंजनाचा भाग अधिक होता. या जलसेकारांनी म्हणजे सत्यशोधक जलसेकार आणि आंबेडकरी जलसेकार यांनी त्यातला रंजनाचा भाग म्हणजे त्यातला लावणी, नाचा किंवा नाची हे पात्र वगळलं, मात्र तमाशातला सोंगाड्या त्यांनी ठेवला आणि आशयामध्ये त्यांनी पूर्ण बदल केला की फुले आंबेडकरांचा विचार आपल्या वागातून आणि गाण्यातून त्यांनी मांडला आणि त्याचा प्रचार केला. बाबासाहेब एकदा आपल्या जाहीर भाषणामध्ये म्हणाले होते की माझा जो विचार आहे ते माझी दहा भाषणं आणि भीमराव कर्डकाचा एक जलसा हे तुल्यबल आहे. याचाच अर्थ असा की दहा वेळा भाषण देऊन जो विचार सांगावा निरक्षर लोकांना, तो या कलेच्या माध्यमातून किंवा जलशाच्या माध्यमातून त्या समाजापर्यंत लवकर पोहोचू शकतो, असंच बाबासाहेबांना म्हणायचं होतं.
संजय, दलित नाटक म्हणजे काय, दलित नाटकाची संकल्पना काय, याविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर सांगता येईल का?
दलित नाटक म्हणजे मुळतः मुख्यतः साहित्यामध्ये जसं एक मराठी साहित्य असताना एक दलित साहित्य जसं आलं तसं एका वेगळ्या जाणीवेचं नाटक की ज्याच्यामध्ये आबांनी जसं सांगितलं तसं की एकूण मानवी जीवनाच्या संपूर्ण पटाचा आवाका ज्या नाटकांमध्ये आहे आणि ज्याचा मूलाधार हा सामाजिक परिवर्तनाचा आहे, हे त्याचं मूलाधार होतं. आणि असं जे नाटक होतं म्हणजे ते दलित साहित्याचं म्हणून जे आपण वैशिष्ट्य म्हणू तेच दलित नाटकाचं आहे. फक्त मला असं वाटतं की हा आविष्काराचा एक फॉर्म वेगळा आहे. त्यामुळे दलित साहित्याच्या ज्या प्रेरणा आहेत त्याच दलित नाटकाच्या प्रेरणा आहेत.
प्रेरणा नाटकाच्या आहेत. रामनाथ, सध्या मराठी रंगभूमीवर व्यावसायिक रंगभूमी सुद्धा फार वेगाने काम करते आहे, त्याचबरोबर दलित रंगभूमी सुद्धा वेगाने झपाट्याने विकसित होत आहे. तर मराठी रंगभूमी आणि दलित रंगभूमी या दोन रंगभूमीमध्ये काय वेगळेपणा जाणवतो आपल्याला?
कसं आहे की आपल्याकडे मराठी रंगभूमीचा एक प्रवाह आहे, दलित रंगभूमी आणि मराठी रंगभूमी याच्यामध्ये मला मूलभूत असा फरक वाटतो की दलित रंगभूमी किंवा नाटक हे जे आहे ते उपेक्षित माणसांच्या वेदनेचा हुंकार म्हणून तो पुढे आला. हे नाटकाच्या माध्यमातून त्यांच्या व्यथावेदना मांडाव्यात, सामाजिक प्रबोधन करावं किंवा परिवर्तन करावं. संजय किंवा आबा ज्या पद्धतीनं म्हणाले तसंच ते एक फुले आंबेडकरांच्या विचाराची बैठक असणारं ते एक वेगळं व्यासपीठ आहे, विचारपीठ आहे असं मला वाटतं. आणि मराठी नाटकापेक्षा ते तुलनेनं वेगळं आहे. मराठी नाटकाचा विचार जो आहे तो मनोरंजनाचा आहे आणि दलित नाटकाचा विचार हा प्रबोधनाचा आहे. त्यामुळं रंगभूमीची सुरुवात मुळातूनच एक विशिष्ट उद्देश घेऊन पुढे आली. त्याच्या पाठीमागे जसा विचारांचा बेस आहे फुले आंबेडकर किंवा शाहू यांच्या, तसं त्यांना उद्देश काय आपला आहे, याच्यातून आपण काय निर्मिती करायची, तर तो जो पिचलेल्या, रंजलेल्या, गांजलेल्या, वेशीच्या बाहेर असणाऱ्या किंवा ज्याला दलित आपण म्हणतो उपेक्षित समाजाच्या वेदना पुढे मांडणं, त्यांचे प्रश्न पुढे मांडणं आणि त्यातून त्यांचं प्रबोधन करणं किंवा लोकांना त्यांच्या प्रश्नांची ओळख करून देणं आणि त्यातून परिणाम साधण्यासाठी म्हणून ते वेगळे पण मला निश्चितच मराठी रंगभूमीच्या तुलनेत वाटतं.
आबा, तुम्ही नाटक लिहिलंही आहे आणि नाटक केलंही आहे. नाटक लिहिणं आणि नाटक करणं या दोन वेगवेगळ्या कृती आहेत. तर नाटक करण्यामागचा तुमचा अनुभव काय?
तसं पाहिलं तर काळोखाच्या गर्भात हे त्या काळाची गरज म्हणूनच मी नाटक लिहिलं. नामांतराची मराठवाड्यातली जी चळवळ आहे त्याच्यामध्ये जे अन्याय आणि अत्याचार झाले, जाळपोळ झाली, ते चित्र पाहिल्यानंतर मला वाटलं की नामांतर हा काय प्रश्न आहे, हा काय महत्वाचा आहे का, आणि एवढे अन्याय अत्याचार का झाले, तर ते चित्र मांडावं असं मला वाटलं. तर त्याच्या अगोदर सुद्धा की या जीवनाचं किंवा अशा अन्याय अत्याचाराचं चित्रण मराठी रंगभूमीवर आलंच होतं. पण एक आहे बत्तीस वर्षामध्ये, कारण त्या नाटकाला बत्तीस वर्षाचा कॅनव्हास मी दिलेला आहे, बत्तीस वर्षामध्ये दलितांच्या जीवनाचं खरं म्हणजे भांडवलच केलेलं आहे, त्यांचा उपयोगच केलेला आहे. तर त्यांच्यावर जे वेगवेगळ्या पद्धतीचे अन्याय आणि अत्याचार झाले आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही, तर ते सलग एका गावातच हे अन्याय अत्याचार होत आहेत असं चित्र मी त्याच्यातून मांडलं. आणि मला वाटतं की त्या नाटकाचे प्रयोग मी स्वतःच केले, मी त्यात भूमिका पण करत होतो आणि माझ्या असं निदर्शनास आलं की मी जे मांडलेले त्यात इश्यू होते, जे प्रसंग होते, ते प्रेक्षकांच्या अंगावर जात होते आणि त्याची प्रतिक्रिया प्रत्यक्ष आम्हाला पाहायला मिळाली. आता उदाहरण सांगायचं झालं तर पूर्णाला आमच्या नाटकाचा प्रयोग मैदानात सुरू होता आणि त्याच्यामध्ये तात्या सोनवणे हा त्या नाटकाचा नायक आहे आणि त्याला गावकरी बोलावतात की त्यांनी घाण कामं गावाची कुठलीही करायची नाही असा संकल्प केला होता, म्हणून त्याला चावडीत बोलावलं जातं. आणि तो म्हणतो की मी प्राण गेला तरी हरकत नाही, पण मी ही कामं करणार नाही, मला कुठल्याही मोबदल्याची तुमची अपेक्षा नाही. तर त्यावेळेला तिथला गुंड माणूस त्याला मारतो. तर प्रेक्षक जे हजारो प्रेक्षक जे मैदानामध्ये आले होते त्या नाटक नाटक पाहण्यासाठी खेड्यापाड्याचे, त्यातला एक सहा फूट उंचीचा माणूस हातात काठी घेऊन स्टेजकडे धावत येताना आम्ही पाहिलं स्टेजवर. त्याला व्हॉलंटियरने अडवलं. त्यामुळे का पळतो, आपल्या माणसाला लोक मारतायत आणि तुम्ही पाहत बसलात का? तर ते म्हणाले, व्हॉलंटियरनी त्याला सांगितलं की मारणारा आणि मार खाणारा दोघे आपलेच कलावंत आहेत आणि हे नाटक चाललंय, नाटक असलं म्हणून काय झालं, आमच्या माणसाला का मारतात? अशा प्रकारचे अनेक प्रसंग मी पाहिलेले नाटकाचा प्रयोग असताना. याचा अर्थ की प्रत्यक्ष जीवन, वास्तववादी जीवन जर रंगभूमीवर दाखवलं तर प्रेक्षक हा त्याच्यात समरस होतो आणि त्याची निश्चित काही ना काहीतरी प्रतिक्रिया होते.
रामनाथ, बामणवाडा हे नाटक फारच गाजलेलं आहे. हे नाटक तुम्ही कोणत्या भूमिकेतून लिहिलं? या नाटकामध्ये कोणता प्रश्न मांडलेला आहे याविषयी विस्तारानं सांगाल का?
बामणवाडा नाटक जे आहे ते समाज व्यवस्थेचा वेगळा एक मुद्दा घेऊन ते मांडलेला आहे मी. दलितांच्यामध्ये असणारं पुरोगामित्व, सवर्णांच्यामध्ये असणारं पुरोगामित्व, ते बाहेर किती आहे घराच्या आणि घराच्या आत किती आहे, असा थोडासा मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. ते जे पुरोगामी म्हणत असतील मंडळी, ती बाहेरच्या जगामध्ये वागताना खरोखर पुरोगामित्वाचा एक विचार घेऊन वागतात, पण व्यक्तिगत लाईफमध्ये, व्यक्तिगत जीवनामध्ये ते नेमकी कशी वागतात त्याचं थोडंसं एक दर्शन घडवण्याचा त्या नाटकातनं प्रयत्न केला आहे. किंवा दलित माणूस शिकला, मोठा झाला, वेगळ्या समाजामध्ये वावरायला लागला, तर त्याच्या सामाजिक बांधिलकीच्या ज्या भावना आहेत त्या नेमक्या बोथट होतात की तशाच राहतात, असं एक तपासणी आहे साधारणतः बामणवाड्यामध्ये. एक सवर्ण आणि दलित असा तो आंतरजातीय विवाहाच्या एका प्रश्नाच्या भोवती गुंफलेलं ते नाटक आहे. त्यामुळे त्यातून आपल्याला वेगवेगळ्या माणसांच्या मनाचे पदर, पुरोगामी आणि प्रतिगामी आपण ज्याला म्हणतो की ज्यांच्याशी प्रतिगाम्यांशी जी लढाई म्हणून हे नाटक निर्माण झालेलं आहे, की या व्यासपीठावर हे नाटक त्या विचाराचं आहे, परिवर्तनाच्या विचाराचं, ती ती मंडळी नेमकी कुठे कुठे आहेत, कुठल्या पातळ्यावरती लढतात, त्यांची अंतर्मनं नेमकी काय सांगतायत आणि बाहेरच्या जगाशी त्यांचा काय संबंध येतो, अशा तऱ्हेची मांडणी करणारं ते बामणवाडा नाटक आहे. खरं म्हणजे हे भोवतालच्या जगामध्ये आपण पाहिल्यानंतर आम्ही जे पाहतो, अनुभवतो, विशेषतः आम्ही माणसंच खूप वाचतो. पुस्तका पुस्तकं तर वाचावी लागतात, पण त्यापेक्षा माणसं जास्त दलित रंगभूमीने वाचल्या. त्या व्यक्तिशः मी दलित रंगभूमीचा लेखक म्हणून असं म्हणेन की माणसं वाचताना मला जी ती काही भावलेली आहेत वेगवेगळ्या विषयामध्ये, विचारांमध्ये, तर त्याचं प्रगटीकरण माझ्या नाटकातून मी केलेलं आहे बामणवाड्यामधून, असं मला वाटतं.
संजय पवार, तुमचं नाटक कोण म्हणतं टक्का दिला हे खूपच गाजलेलं आहे. तर आमच्या विद्यार्थ्यांना या नाटकातला प्रश्न कळावा म्हणून या नाटकामध्ये तुम्ही कोणता प्रश्न मांडलेला आहे हे थोडक्यात सांगू शकाल का?
आता जसं रामनाथ म्हणाले तसं की माणसांचे हे गट तट जे दिसतात आपल्याला, तर त्याच कारण बामणवाडा आणि कोण म्हणतं टक्का दिला हे साधारण समकालीन नाटक असं म्हणता येईल त्याला, कारण आबा काळोखाच्या गर्भात आणि ही अगदी दलित रंगभूमीची सुरुवात जर म्हटली तर विसावं शतक संपताना जी नाटकं दलित रंगभूमीची म्हणून म्हणता येतील अशी तर बामणवाडा आणि कोण म्हणतं टक्का दिला म्हणता येते. तर कोण म्हणतं टक्का दिला मध्ये जो मुद्दा आहे तो असाच आहे की जात व्यवहारात गेलेली दिसते परंतु ती मनातनं गेलेली दिसत नाही. आणि हा प्रश्न या नाटकात आहे आणि तो थोडा फॅन्टसीच्या लेवलवर घेतलाय की एक कायदा असा येतो की प्रत्येक सवर्ण घरामध्ये एक दलित मनुष्य कायद्याने ठेवावा लागणार, सरकारी आदेश असा आहे आणि त्यानुसार मग तुम्ही जर ठेवला नाही तर रेशन कार्ड, पासपोर्ट वगैरे गोष्टी मिळणार नाहीत. आणि मग त्याच्यातनं जे संपूर्ण समाजामध्ये जे एक आदानप्रदान होतं किंवा त्या निमित्तानं जी माणसं दिसतात त्याचं चित्रण कोण म्हणतं टक्का दिलामध्ये आहे. मला फक्त एकच वाटलं की त्याचा जास्तीत जास्त वापर हा दलित नाटक असं म्हणूनच वेगळं ठरवण्यात गेला. म्हणजे जी मराठी रंगभूमीवर नेहमी चर्चा असते की वेगळी रंगभूमी कशाला हवी तुम्हाला, असे म्हणणारे लोकच वेगळं नाटक करून वेगळ्या कप्प्यात टाकतात. म्हणजे कोण म्हणतं टक्का दिलासारखं किंवा बामणवाड्यासारखं नाटक हे मराठी रंगभूमीवरच्या कुठल्याही नाटकासारखंच नाटक होतं, परंतु त्यांची चर्चा ही दलित नाटकांच्या संदर्भातच होते. एकूण मराठी रंगभूमीवर जी नाटकं आहेत त्यांच्या संदर्भात त्याची चर्चा होत नाही आणि ही मला वाटतं त्या प्रयोगाच्या दृष्टीने अन्यायकारक आहे
बहुत.
अच्छा,
असं मला वाटतं. आणि मग मग जे आपण म्हणत असतो की बाबा साहित्यामध्ये किंवा एकूण सगळ्या आविष्कारांमध्ये ग्रामीण, दलित आणि ह्या स्त्रीवादी अशी वेगळी व्यासपीठं का भासतात, तर मला वाटतं या विभागणीतच त्याचं उत्तर आहे.
पण एका बाबतीत मला स्पष्टीकरण असं द्यावंसं वाटतं तुम्हाला की सुरुवातीच्या काळात जी दलित नाटकं झाली ती दलितांनी दलितासाठी दलितांनी केलेली नाटकं होती. याचा अर्थ असा की दलितामध्ये आत्मभान यावं. आत्मभान यासाठी की आपण कोण आहोत, समाजात आपलं काय स्थान आहे हे त्या समाजाला कळलंच पाहिजे. म्हणून एक उद्देश एक डोळ्यासमोर ठेवून अशी नाटकं लिहिली होती. दलितांनी दलितासाठी केलेली नाटकं असा फरक. त्यानंतरची दुसरी जी फेज आली दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र की मराठी रंगभूमीवरचंच नाटक पण विशिष्ट समस्या घेऊन लिहिलेलं नाटक या पद्धतीनं आलं, म्हणून त्याचे प्रयोग झाले. व्यावसायिक रंगभूमीवर आलं, जसं बामणवाड्याचा प्रयोग झाला, कोण म्हणतं टका दिला, किरवंत अशा प्रकारची नाटकं झाली, तन माजोरी प्रेमानंद गजवीचं, याचे प्रयोग बाहेरच्याच इतर दलितेतर लोकांनीच कलावंतांनी त्याचे प्रयोग सादर केले. पण एक आहे, त्याच्यावर धंदा होऊ शकला नाही, धंदा म्हणून ते होऊ शकलं नाही. पण एक आहे, त्याच्या त्याची चर्चा मात्र भरपूर झाली आणि एक आहे त्याला सुद्धा प्रतिसाद चांगला मिळालेला आहे.
बर.
तर आत्ता आबा जे म्हणाले की बाबा दलित लेखकांची नाटकं सवर्ण या रंगभूमीवरती अशी आलेली आहेत मराठी रंगभूमीवर, विशेषतः वाटा पळवाटा आहे दत्ता भगतांचं, किरवंत आहे, संजयचं कोण म्हणतं टक्का दिला आहे, किंवा माझ्या व्यक्तिशः बाहेरच्याच लोकांनी केलेलं नाटक बामणवाडा, त्याचे फायदे आम्हाला झालेले आहेत, नाही असं नाही. आणि आबा जरी म्हणत असतील की दलितांनी दलितांच्यासाठी निर्माण केलेली रंगभूमी वगैरे, पण शेवटी प्रश्न असा येतो की दलित नाटक हे दलितांना आम्ही पुन्हा पुन्हा दाखवतो, तर दलितांच्या त्या वेदना, त्यांची जी अस्वस्थता आहे, त्यांची पार्श्वभूमी, त्यांचं व्यक्तिमत्व किंवा त्यांचं अस्तित्व हे तिथपर्यंत तरी पोहोचणं गरजेचं आहे ना सवर्णांच्यापर्यंत किंवा इतर दलितेतरांच्यापर्यंत आपण पोहोचणं महत्वाचं म्हणून आहे. जसं की कोण म्हणता टक्क दलितेतरांनी ज्यावेळेला ते केलं त्या कलावंतांनी, त्यावेळेला मिक्स असा प्रेक्षक मिळाला चांगला. आणि संजयचं नाटक आहे, संजय एक चांगला नाटककार आहे, उभरता नाटककार, म्हणजे आत्ता तर तो स्थिर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टीमध्ये. तर अशा लेखकानं लिहिलेलं एक चांगलं नाटक पाहण्यासाठी जशी दलित प्रेक्षकांची मंडळी इथं उपस्थित होती, सवर्ण लोक किंवा पुरोगामी किंवा दलितेतर मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळाली. त्यामुळे याचा फायदा असा झाला, संजय पवार, प्रेमानंद गजबी किंवा वाटापळवाटाचे लेखक आमचे दत्ता भगत किंवा माझं व्यक्तिशः जे नाटक होतं बामणवाडा, याच्यामध्ये दलित आणि दलितेतर लोकांना ते पाहता आलं आणि ते कुठेही मराठी रंगभूमीच्या तुलनेत कमी नाही हेही तिथे सिद्ध झालं. की ही मंडळी फक्त दलितच लिहितात, दलितांच्यासाठी लिहितात असं नाही आहे, तर मराठी नाटकाच्या तुलनेत हे तुजबरी कमी कुठे पडू शकत नाहीयेत. लेखनात किंवा इतर त्यांच्या सगळ्या विषयांमध्ये, मांडणीमध्ये हे कमी पडत नाहीत असं ते दाखवून दिलेलं आहे.
दलित नाटक म्हणजे आता रामनाथ चव्हाण जसं म्हणाले, खरं तर ते उर्वरित जो समाज आहे त्यांच्यासाठीच आहे. म्हणजे आबांनी जो मुद्दा सांगितला आत्मभानाचा, तर तो कला माध्यमातून आविष्कार होण्यापर्यंतचा एक टप्पा आहे की आत्मभान येऊन आपल्या व्यथा वेदना प्रकट करणं. जसं आत्मचरित्र आली, दलित आत्मचरित्र आली, दलित कथा कादंबऱ्यातनं दलित जीवनाचं चित्रण झालं. पण शेवटी हे चित्रण जे दलित समाजाबरोबर रामनाथ जसं म्हणाल तसं बाकीचा जो संपूर्ण समाज आहे, ज्याचा एक दलित समाजा भाग आहे, त्याला ते कळावं याच्यासाठीच त्याची खरं तर जास्तीत जास्त मांडणी. कारण शेवटी आपण जसं म्हणतो की साक्षरतेवरचं पोस्टर हे निरक्षरांसाठी नसतं, ते इतर साक्षरांसाठी असतं की तुम्ही त्यांना साक्षर करा म्हणून किंवा साक्षरतेचा प्रसार करा. निरक्षर माणसाला ते वाचताच येत नसतं. त्याच पद्धतीने हे सामाजिक नाटकांचा उद्देश जो आहे हा त्या समाजातील व्यथावेदना माणसाला त्या समाजातल्या प्रबोधनाबरोबरच उर्वरित समाजाच्या प्रबोधनासाठी पण असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही की ते मध्यमवर्गीय, उलट माझं असं म्हणणं आहे की मध्यमवर्गीय लोक नावं वाचून या नाटकाने येत नाहीत.
बर.
म्हणजे जी नाटक म्हणून खरं तर आम्हाला नाटक आवडतं, नाटक बघायला आवडतं अशी जी म्हणणारी लोकं आहेत, म्हणजे याचं दलित म्हणजे कोण म्हणतं टक्का दिला किंवा किरवंत किंवा ही जी नाटकं असते यांना श्रीराम, याच्यात श्रीराम लागू नसते आणि दलित रंगभूमी आणि टेक्सास गायकवाड करते असं म्हटलं असतं तर आज किरवंतला जो प्रेक्षक वर्ग होता तो आलेला नसता. कारण आपल्याकडे अजूनही मी म्हणतो त्या पद्धतीची मानसिकता असल्यामुळे उलट मला असं म्हणायचं आहे की मध्यमवर्गीय जो नाटक रंजनात्मक रंगभूमीत अडकलेला आहे त्याला प्रबोधनात्मक रंगभूमीचा विसर पडलेला आहे आणि तो काही प्रमाणात दलित रंगभूमीमुळे जागृत झाला आणि त्यामुळे गेल्या दशकामध्ये आपल्याला दिसतं की मराठी रंगभूमीवर एकूणच सामाजिक आणि राजकीय नाटकांचा प्रभाव वाढलेला दिसतो.
दलित रंगभूमीमध्ये असं एक दिसतं आहे की दलितांवर दलितांनी जसं नाटक लिहिलेलं आहे तसं दलितेतर लेखकांनी सुद्धा दलितांविषयी नाटकं लिहिलेली आहेत. दलित नाटककार आणि दलितेतर नाटककार यांच्या नाटकामध्ये काही भिन्नता आहे काय, काही गुणात्मकदृष्ट्या भेद जाणवतो का, याचीही चर्चा होणं आवश्यक वाटतं.
खरं म्हणजे दलित नाटकाची व्याख्या करायची जर ठरवली आपण तर माझ्या दृष्टीनं असं मी व्याख्या त्याची करेन की फुले आंबेडकरांच्या विचाराच्या जाणीवेतून जीवनाकडं पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो, जी जीवनानुभूती असते, त्याचा नाट्याविष्कार करणं म्हणजे दलित रंगभूमी. ही जाणीव ज्याच्याकडे असेल आणि त्या जाणीवेचं नाटक असेल त्याला मी दलित नाटक म्हणेन. मग ते कोणी लिहिलं नाटक याला मी काही फारसं महत्त्व देत नाही.
आपल्याकडे मी मगाशी म्हणालो तसं होतं काय की दलित लेखकांनी जे दलित नाटक लिहिलं त्याचीच चर्चा होते आणि ती दलितांच्या संदर्भात होते, परंतु दलित लेखकांनी दलितेतर जे विषय मांडले त्याची चर्चा होत नाही. मात्र दलितेतर नाटकांनी दलित नाटक लिहिलं की त्यांनी काहीतरी फार मोठं सामाजिक कार्य केलं आहे अशा पद्धतीने काहीतरी बघितलं जातं की यांनी फार वेगळ्या जाणीवेचं आणि काहीतरी अभ्यास करून संशोधन करून नाटक लिहिलं वगैरे असं त्याचं एक कौतुक होतं. तर मला वाटतं रामनाथ त्या संदर्भात
तर अगदी बरोबर आहे संजय म्हणाला त्याप्रमाणे की मराठी लेखकांनी दलित विषय हाताळलेले आहेत. मग त्याच्यामध्ये कन्यादान आहे, झुंज आहे, अशी काही नाटकं आहेत. किंवा तेंडुलकरांचं कन्यादान पाहिलं लोकांनी, त्याच्या पलीकडे जाऊन तोडरमलांचं झुंज हे नाटक आहे. परंतु त्या नाटककारांच्या मनामध्ये किंवा त्यांचा उद्देश अशा पद्धतीचे विषय निवडून हे नाटक का लिहावं हा जो त्यांच्या मनातला उद्देश आहे तो दलित लेखकाच्या मनातला उद्देश असू शकत नाही. कारण दलित लेखकाला दलित नाट्य का मांडावं असं वाटलं, त्याच्या पाठीमागे त्यांचा एक विचार आहे. हे कशासाठी मांडायचंय, मला या समाजाचं प्रबोधन करायचंय, ही व्यथा मांडायची, लोकांच्यापर्यंत ते पोहोचवायचं, त्या व्यथेला वेदनेला कुठेतरी तोंड फोडायचंय मला, त्या दृष्टीनं तो लेखक लिहित होता. आता तसं या लोकांना वाटलंच असेल असं आपण म्हणता येत नाही. त्यांना एक विषय सापडला, आंतरजातीय विवाहाचा विषय आहे, वेगळ्या पद्धतीनं मांडणी केली, पण त्याच्या पाठीमागे जी वेदना आहे, प्रेरणा आहे, ती दलित लेखकाची प्रेरणा आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्यामुळं त्यांनी जरी दलित विषय हाताळले असले तरी ते दलित लेखकांनी ज्या पद्धतीने हाताळलेले आहेत किंवा त्याची मांडणी, लेखनाची मांडणी केलेली आहे, तसे त्याची तुलना तशी आपण नाही करू शकत.
आबा, दलित रंगभूमीवर जशी चांगली नाटकं सादर झालेली आहेत तशी एकांकिका सुद्धा सादर झालेली आहेत. कारण नाटक हे तीन तासामध्ये होत सादर केलं जातं. एकांकिका कमी वेळामध्ये मोठा प्रश्न लोकांपुढे सादर करत असते. या एकांकिका फार समर्थपणे दलित नाटककारांनी हाताळलेल्या आहेत. ज्या एकांकिका रंगभूमीवर आल्या त्या एकांकिकेचा थोडक्यात तपशील आमच्या विद्यार्थ्यांना सांगू शकाल का?
तसं पाहिलं तर खरं म्हणजे पथनाट्यानंच दलित रंगभूमीची खरी सुरुवात झाली. दलित रंगभूमीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर विशेष कारण काय माहिती आहे का की तळागाळातले किंवा खालच्या जातीतले लोक होते, हे पारंपरिक ज्याला आपण रिच्युअल्स म्हणू अशा पद्धतीनं पथनाट्यच करत होते. भराडी, गोंधळी, पिंगळा, वासुदेव हे जे लोक आहेत ना, हे खरं म्हणजे खालच्याच जातीतले, ही पथनाट्यच होती. अर्थात धर्मप्रमण अशा प्रकारची त्याची रचना होती, पण काळाच्या ओघामध्ये आशयबद्ध असे नवे विषय आले आणि ते मांडले. पथनाट्यामधून ना बरेच प्रयोग झालेले आहेत सुरुवातीच्या काळामध्ये. आणि हे काय प्रभाकर दुपारे आहेत, आमचे दादाकांत धनविजय आहेत, एवढंच कशाला अमर रामटेके वगैरे आहेत, औरंगाबादचे कितीतरी नाटककार आहेत. दत्ता भगतांचे सुद्धा एकांकिका आणि पथनाट्य फार जबरदस्त आहेत. प्रेमानंद गजबीनं घोटभर पाणी, मला वाटतं त्याचे असंख्य प्रयोग झाले. इतकंच काय की कुठल्याही स्पर्धामध्ये अशा ह्या एकांकिका अत्यंत गाजल्या आहेत. एक आहे त्याच्यामध्ये सामाजिक आशय आहे आणि एक आहे की ज्या जाणीवेनं दलित नाटक लिहिलं जातं त्या जाणीवेनंच खरं म्हणजे ही पथनाट्य आणि ह्या एकांकिका लिहिलेल्या आहेत. एक मात्र खरं की पात्र योजना आणि बाकीची जी जी नेपथ्याची जी आवश्यकता असते त्याच्यात काटकसर करून यांनी मोठ्या खुबीनं या एकांकिका किंवा पथनाट्याची रचना आमच्या कलावंतांनी, नाटककारांनी केलेली आहे आणि ती यशस्वी झाली.
रामनाथ, सध्या एकविसाव्या शतकाची जोरदार चर्चा आहे. अनेक वाहिन्या येत आहेत, निरनिराळ्या पद्धतीनं प्रसारमाध्यमं आपल्या जीवनावर आक्रमण करत आहेत. ही आव्हानं दलित रंगभूमी पेलू शकेल का?
असं आहे की ज्या उद्देशानं दलित रंगभूमी निर्माण झालेली आहे तो उद्देश या वाहिन्या आल्या म्हणून तो सफल झाला असं नव्हे. आणि जोपर्यंत या देशामध्ये वर्णव्यवस्था आहे, जातीव्यवस्था आहे, विषमता आहे, वेशी बाहेरचं एक जग आणि वेशीच्या आतलं एक जग गावगाड्यामध्ये, कारण आपण नेहमी म्हणतो की हा भारत देश गावगाड्यांचा आहे, ग्रामीण भाग म्हणजे छोट्या छोट्या गावांचा मिळून देश आहे. तर कित्येक अशी खेडीपाडी आज आहेत, गाव गाव आहेत की जिथे एका वेशीचं अंतर दोन माणसामध्ये आहे. जोपर्यंत या वस्तुस्थितीकडे आपण पाहतोय किंवा हे अजूनही कायम आहे तोपर्यंत दलित रंगभूमीची गरज आहे. हे विषय नव्यानं पुढे येणार आहेत. सगळेच विषय दलित रंगभूमीवर आज आलेले नाही आहेत, काही वर्ष झालेली आहेत सुरुवात होऊन. हे त्याचा मूलाधार आम्ही जो शोधतो तो महात्मा फुल्यांच्याकडे जाऊन शोधतो. त्यांचं जे तृतीय रत्न हे नाटक आहे त्या नाटकाची प्रेरणा घेऊन ही दलित रंगभूमी पुढे आलेली आहे. म्हणजे त्याचं मूळ पुरुष जसं आपण म्हणतो तसं दलित रंगभूमीचं मूळ हे महात्मा फुल्यांच्या तृतीय रत्नामध्ये आहे. त्यामुळे हे कितीही वाहिन्या कुठल्याही पद्धतीच्या जरी आल्या तरी लोक पुन्हा या विषयाकडे वळतील याबद्दल मला विश्वास वाटतोय. कारण हे विषय संपणारे नाही आहेत. इथलं दलितत्व संपलेलं नाही, विषमता संपलेली नाही, संघर्ष संपलेला नाही, वेदना संपलेली नाही. आणि हे तर खरं दलित नाटकाचे विषय आहेत. हे विषय जोपर्यंत आहेत तोपर्यंत दलित नाटकाची निर्मिती राहणार आहे आणि हे टिकणार आहे. त्यामुळे या वाहिन्यांचा किंवा या प्रसार माध्यमांचा फारसा परिणाम दलित नाटकावर किंवा रंगभूमीवर होणार नाही असं मला वाटतं.
हा रामनाथचाच मुद्द्याला धरून मी असं म्हणेन की प्रसारमाध्यमांचा जो रेटा वगैरे आपण म्हणतो, तर प्रसारमाध्यमांचा रेटा प्रसारमाध्यमांचा रेटा म्हणजे काय, तर नुसतं विज्ञान तंत्रज्ञान आलं म्हणजे काही पुरोगामित्व येत नाही, ते हाताळणारी माणसं कोण हे खूप महत्वाचं ठरतं. आणि त्यामुळे असं होतं की काही जरी झालं किंवा माध्यमं आणखीन किती आली आणि जरी तरी मानसिकता बदलली नाही, त्याच्यामागचा विचार बदलला नाही, तर या नवीन माध्यमातून पुन्हा ही चळवळ पुढे न्यायलाच लागेल. म्हणजे जसं साहित्यामध्ये पहिल्यांदी काय कथा कादंबरी आत्मचरित्र आले आणि पुढे नाटक आलं, थोड्याफार प्रमाणात सिनेमामध्येही काही प्रमाणात प्रयत्न आले, त्याच पद्धतीने आता या वाहिन्यांवर जाऊन हे हे हाच विचार न्यावा लागेल. आणि ज्या पद्धतीने दलित रंगभूमीची सुरुवात झाली त्याच पद्धतीने हा विचार आता वाहिन्यांच्या माध्यमातून पण जाईल. आणि शेवटी मला असं वाटतं की आज जागतिकीकरणाचे जे परिणाम आता दिसायला लागलेले आहेत आणि त्यातनं लोक जी भयभीत व्हायला लागलेली आहेत, तर हाच विचार फार पूर्वीपासनं दलित साहित्य किंवा दलित जीवनाच्या संपूर्ण ज्या आंबेडकरी प्रेरणा आहेत मानव हा केंद्रबिंदू मानून ते आता लोकांना कळायला लागलेलं आहे की आता मग लोक म्हणतात की दूध अमुक लिटर झालं आणि तमुक लिटर झालं आणि मग गवळ्यांचं काय होणार आणि ह्यांचं काय होणार. तर ह्या रेट्यामध्ये जेव्हा मग आता हे दलित ही व्याख्याच आता संपूर्णपणे बदलेल आणि त्याला एक जागतिक परिणाम येईल आणि त्यावेळी या वाहिन्यांवरनं सुद्धा या पद्धतीचं चित्रण होईल असं मला वाटतं.
वा. संजय पवार, भिशी शिंदे आणि रामनाथ चव्हाण, तुम्ही इथे आलात आणि दलित रंगभूमीच्या विषयी सांगोपांग चर्चा केलीत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या चर्चेमुळे आपल्याला दलित रंगभूमी, दलित रंगभूमीची चळवळ याविषयी अधिक माहिती मिळालेली आहे. आपल्या अभ्यासामध्ये ही माहिती अतिशय उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. संजय पवार, भिशी शिंदे आणि रामनाथ चव्हाण यांचं मी आपल्या वतीनं आभार मानतो आणि ही चर्चा इथेच संपवतो. धन्यवाद.